ही दृश्य आहेत मुंबईतील प्रमुख ST आगारापैकी एक असलेल्या कुर्ल्याच्या नेहरूनगर डेपोची. सूर्यास्त झाला की हा डेपो अंधारात हरवून जातो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जिथं ST आगाराजवळ लागतात तो भाग वगळता आगाराच्या इतर भागात दिव्यांची व्यवस्थाच नाही, त्यामुळे अंधारातूनच प्रवास करावा लागतो. ही जागा महिला प्रवाशांसाठी एकट्यानं फिरण्यासाठी किती सुरक्षित आहे असा सवाल उपस्थित होतो. आगाराला सुरक्षा रक्षक आहेत, पण संख्या फार कमी आहे. एका प्रवेशद्वारावरती एकच सुरक्षा रक्षक, पण त्याच्या भरवशावरती कुणी राहावं अशी परिस्थिती सध्या नाही. नुकतंच पुण्यातील स्वारगेट ST आगारात तरुणीवर झालेल्या अत्याचारानंतर ST डेपोतील महिला सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. कुर्ला नेहरूनगर आगाराचा विचार केला तर सुरक्षा रक्षकांची अपुरी संख्या आणि त्यात रात्रीच्या वेळी डेपोच्या निर्मनुष्य ठिकाणी गर्दुल्ले आणि दारुड्यांचा वावर असतो असं इथल्या स्थानिकांनी सांगितलंय. त्यामुळे स्वारगेटसारखा अनुचित प्रकार घडल्यानंतरच इथे प्रशासनाला जाग येणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणून नागरिकांना आपण वाहतूक सुविधा उपलब्ध करून देत असू, पण प्रवाशांच्या सुरक्षेचाच विचार केला जात नसेल तर उपयोग काय? आगाराच्या जागेवर मुबलक प्रमाणात उजेड असावा यासाठी दिवे असावेत, हे इतकं सहज शक्य असलेली व्यवस्था प्रशासन करू शकत नसेल तर ते दुर्दैवच म्हणावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.